पण विठ्ठलपंत जे होते ते वैराग्य मूर्ती होते. विठ्ठलपंत जे होते ते वैराग्य मूर्ती होते. त्यांना कृष्णाजी देवकळे म्हणून त्यांचे जे मामा होते त्यांच्याकडे त्यांना शिक्षणासाठी पाठवलं. त्यांच्याकडे शिक्षणासाठी पाठवलं. शिक्षण प्राप्त झाल्यानंतर विठ्ठलपंतांना संसारामध्ये रस नव्हता, म्हणून त्यांनी परिक्रमा करायची ठरवली जगाची, देशाची. आणि ही परिक्रमा करत असताना झालं असं, ते परिक्रमा करत करत काशी केली, परिक्रमा केली, परत आळंदीमध्ये आले. आणि आळंदीमध्ये आल्यानंतर आळंदीमध्ये मंदिरामध्ये वास्तव्याला थांबले आणि वास्तव्याला थांबले त्याच वेळी सिद्धोपंत जे ते आळंदीमध्ये होते, म्हणजेच ते विठ्ठलपंतांचे सासरे, यांच्या स्वप्नामध्ये साक्षात्कार झाला, हे जे साधू आहेत यांच्याबरोबर तुमच्या मुलीचा विवाह करून द्या. सिद्धोपंतांनी सकाळी दर्शन घेतलं, कोण यात्री आले पाहिलं, त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांना सांगितलं की देवानं मला साक्षात्कार दिलाय आणि माझी मुलगी तुम्ही करून घ्यावी. त्यांनी सांगितलं, देवानं तुम्हाला सांगितलंय, मला नाही सांगितलं. ज्यावेळी देव मला सांगतील त्यावेळी मी विचार करेन. आणि त्याच दिवशी संध्याकाळी देव त्यांच्या स्वप्नामध्ये आले आणि देवाने सांगितलं, हो म्हणजे तुला त्याच्याबरोबर विवाह करून घ्यावा लागेल. आणि विठ्ठलपंतांचा आणि रुक्मिणी मातेचा विवाह झाला. विवाह झाला, पण ही वैराग्य मूर्ती होती, यांना संसारामध्ये रस नव्हता. कसे तरी थोडे दिवस गेले. थोडे दिवस गेल्यानंतर त्यांनी सांगितलं सिद्धोपंतांना, ही मुलगी आपण घेऊन जा आणि मी परिक्रमा पूर्ण करून मग येतो. मी परिक्रमा पूर्ण करून येतो म्हणून सांगितलं आणि ते परिक्रमाला परत गेले. परिक्रमा करून आले. परिक्रमा करून आले, सगळं झालं, पण यांचं संसारात काही मन लागत नव्हतं. आणि रोज म्हणू लागले, मी संन्यास घेतो, मी संन्यास घेतो, मी संन्यास घेतो. पण अध्यात्मातला परमार्थातला एक नियम आहे, जर परमार्थ करत असताना लग्न झालेलं असेल तर संतती झाल्याशिवाय संन्यास घेता येत नाही. पण झालं असं, ती माता त्यांना वैतागली आणि त्या मातेनं सांगितलं, घ्यायचं असेल तर तुम्ही संन्यास घ्या. आपण पण आपल्या नवऱ्याच करतो बघा, जास्त काय बोलायला लागले तर तुम्हाला काय करायचं आहे ते. तसं मातेनं सांगितलं, तुम्हाला घ्यायचं आहे तर संन्यास घ्या जावा. सरळ विठ्ठल पंतांनी काशी गाठली.
काशी घाट गाठली, पण तिथल्या साधूंच्या लक्षात आलं की बाबा हा वैराग्याचा पुतळा आपल्याजवळ आलेला आहे. त्यांनी त्या साधू जे होते त्याचे गुरु, त्यांनी ते केशवपंतांनी त्यांच्याकडे तो कार्यभार दिला आणि ते परिक्रमा करू लागले आणि ते आळंदीत आले. आणि ते आळंदीत आल्यानंतर त्याच वेळी रुक्मिणी माता त्या पिंपळ पानाला प्रदक्षिणा घालत होत्या. त्या ठिकाणी ते साधू बसले होते. त्या मातेनं त्यांना नमस्कार केला. नमस्कार केल्यानंतर त्या साधूंनी बघितलं, अलंकारयुक्त स्त्री आल्या, म्हणजे पुत्रवती भव. आणि त्याच वेळी ती हसू लागली, म्हणू लागली, महाराज तुम्ही माझा काय विनोद करता काय? म्हणले माझे पती कुठे गेलेत मला माहित नाही म्हणले, फक्त ते काशीमध्ये आहेत एवढंच मला माहित आहे म्हणले. आणि तुम्ही पुत्रवती भव म्हणताय, म्हणजे मला मुलं कसं होणार आहे? मग कोण आहे म्हणले तुझा नवरा? मग तिनं सांगितलं असं असं आहे. अरे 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 म्हटले बरोबर आहे म्हणले, आहे आहे म्हणले. त्यानंतर मला सांगितलंच नाही म्हणले. चला म्हणले. मग त्या सिद्धोपंतांना त्या मातेला घेतलं, काशीमध्ये गेले आणि आत गेल्याने विचारले, गोविंद ये बाहेर. आलं बाहेर आले, चैतन्यरूपी तेज होतं. अरे म्हणाले तू काय सांगितलं होतंस, तुला आणि कोण कोण आहे म्हणले सांग घरी. नाही म्हणले माझ्या घरी कोण नाही म्हणले. नाही म्हणले अजून सुद्धा सांग, अजून तुझ्या घरी कोण कोण आहे. म्हणजे आता पंचायत आली, म्हणजे आता खरं सांगावं लागेल, कधीतरी वर येणारच आहे. मग सांगितले असं असं बायको आहे. अरे म्हणले तू मला पाठवलास म्हणले. आणि त्या मातेला आत बोलवून घेतलं, त्या दोघांचं शुद्धीकरण केलं आणि परत त्यांना आळंदीला पाठवून दिलं. ते आपेगावला आले. आपेगावला आले, झालं असं संसार चालू झाला. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई ही चारी भावंड जन्माला आली. चारी भावंड जन्माला आली, पण एका कलंकाला आली, ती म्हणजे संन्यासाची पोरं. लोक छळू लागले. माझ्या माऊलींना इंद्रायणीमध्ये आंघोळीला जावं आणि त्याच वेळी त्या इसोबा खेचराने पाहावं माऊली त्या इंद्रायणीमध्ये स्नान करत आहे. त्याच वेळी विसोबा खेचर घोड्यावरून येतात आणि पाहतात तर काय, अरे हे संन्यासाचं पोर इंद्रायणी बाटवतंय असं विचार करावं आणि त्यांनी घोड्यावरून खाली उतरावं आणि माझ्या माऊलीला त्या इंद्रायणीमध्ये मधून बाहेर वडावं आणि चिखलामध्ये टाकावं. आणि त्याच वेळी बाजूला जी बालकं खेळत होती त्यांना सांगावं, अरे या ज्ञानानं इंद्रायणी बाटवली, याला असं कशाला सोडता रे, मारा याला मारा. आणि त्यावेळी त्या पोरांनी चिखलामध्ये त्या माझ्या माऊलीला मारावं आणि त्याच वेळी माझ्या माऊलींनी रडत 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 जावं आणि आईच्या कुशीत जावं. आई, आम्हाला संन्यासाची पोरं म्हणून मारलं जातंय ग, याला काय आहे का नाही, इलाज काही आहे का नाही? आई, याला काही शास्त्र आहे की नाही? आमच्या नावावर जो संन्यासाचा कलंक लागलेला आहे, आई हा कलंक जाणार आहे की नाही? त्या मातेचा कळवळा किती आहे हो. कारण लेकुराचं हित जे आहे ना फक्त माऊलीलाच कळतं. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावे न प्रीती. माझ्या माऊलीनं संध्याकाळची वाट पाहिली आणि विठ्ठलपंतांना आल्यानंतर म्हणू लागली, अहो काय करायचं, रोज माझ्या मुलांना संन्यासाची पोरं म्हणून हिनवलं जातंय, याला काहीतरी उपाय असेल. दुसऱ्या दिवशी सकाळी विठ्ठलपंत उठले आणि आळंदीच्या ब्राह्मणांच्या जवळ गेले. हो मला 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 मान्य आहे, मी संन्यास घेतला, परत मी संसारात आलो, मला मुलं बाळ झाली, या त्या मुलांचा काय दोष आहे? तुम्हाला काय शिक्षा द्यायची असेल तर मला द्या. आळंदीच्या ब्राह्मणांनी सांगितलं, हे शिक्षा देण्यास आमचा अधिकार नाही आहे, तुम्हाला दक्षिण काशी पैठणला जावं लागेल. आणि विठ्ठलपंत दक्षिण काशीला गेले, तिथं सगळा प्रकार सांगितला. त्यांनी सांगितलं याला एक उपाय आहे. काय? देहांत प्रायश्चित्त. तुमच्या मुलांच्या जर अंगावरचा जो संन्यासाची पोरं म्हणून कलंक घालवायचा असेल तर तुम्हाला देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागेल. मला सांगा कोणता बाप हे करू शकतो? पण माझ्या विठ्ठल पंतांनी त्याच वेळी तो कागद आपल्या लावला आणि सांगितला, माझ्या मुलांसाठी मी हे करण्यासाठी तयार आहे. सगळ्यांना आतापर्यंत आई कळाली, पण विठ्ठल पंतासारखा बाप आजपर्यंत कोणाला कळालेला नाहीये. त्यांनी एका क्षणाचाही विलंब न करता सांगितला की माझ्या पोरांच्यासाठी मी देहांत प्रायश्चित्त घ्यायला तयार आहे. त्यांनी तो कागद उचलला, तो कागद घेतला आणि 3 दिवसांनी घरी आले. त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मातेला वाटलं माझ्या पोरांना काहीतरी न्याय मिळालाय. तिनं विचारलं, न्याय काय मिळालाय? विठ्ठल पंतांनी सांगितलं, तुला न्याय सांगतो, पण आधी त्या मुलांना जेवायला घाल. मुलांनी 3 दिवसापासून मी आलो नाही म्हणल्यानंतर काही खाल्लं नसेल. त्या मातेनं स्वयंपाक बनवला, सगळ्या मुलांना जेवायला घातलं, मुलांना झोपी जाऊ दिलं. आणि मग माता म्हणू लागली, आता तरी सांगा काय निर्णय आहे? हे बघ म्हणले, तुला निर्णय सांगतो म्हणले, पण तो मला घ्यायचा आहे. अहो निर्णय तर सांगा. तर सांगितलं देहांत प्रायश्चित्त. ती म्हणू लागली, देहांत प्रायश्चित्त तुम्ही एकट्यानं घ्यायचं नाही, मुलं तुमची एकट्याची नाही आहेत, मुलं माझी सुद्धा आहेत, आपण दोघांनी मिळून देहांत प्रायश्चित्त घ्यायचं. विठ्ठल पंत म्हणू लागले, नको, आतापर्यंत आपल्या मुलांना संन्यासाची पोरं म्हणून हिनवलं गेलंय. समज मुलं त्यांचा बाप जर गेला तरी त्यांना सांभाळणारी आई जर असेल तर त्या मुलांना सांभाळलं जाईल. नाही म्हटली, एक लक्षात घ्या, ज्यावेळी जी महिला असते ती जर कुंकवानीशी गेली तर ती सौभाग्यवती होते, म्हणून मला तुमच्या बरोबर यायचंच आहे. आणि ठरलं तसं त्यांनी सांगितलं, आपण हा जो कागद आहे तो माझ्या निवृत्तीनाथाच्या उशाला ठेवू आणि आपण मुलं शांत झोपल्यानंतर आपण इथून निघून जाऊ. आणि झालं तसंच, मुलं शांत झोपी गेली. निवृत्ती बाबा, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई 4 जण झोपले होते. त्या कडेला विठ्ठलपंत झोपले होते आणि मुक्ताई जवळ झोपल्या होत्या माझ्या माता. मुक्ताईनं झोपताना त्या मातेचा हात आपल्या उशाला घेतला होता. इकडं ती माता ढसा ढसा रडत होती, विठ्ठलपंत तिकडून रडत होते. काय करावं कळत नव्हतं. आणि वेळ झाली आणि विठ्ठलपंत उठले आणि रुक्मिणी मातेला हात केला, चल म्हणले आता आपल्याला जायची वेळ झाली, जायची वेळ झाली. ते उठले, उभ्याजवळ आलं, पाहिलं, पण तिच्या डोळ्यातून पाणी येत होतं. या मुलांना सोडून जायचं कसं? पण या मुलांचा जर पुढचा प्रवास सुखाचा व्हायचा असेल तर आपल्याला जावं लागेल. म्हणून ती दोघं निघून गेली. आणि सकाळी उठल्यानंतर त्या निवृत्ती बाबांनी तो कागद पाहिला, आजूबाजूला पाहिलं, आपले आई बाबा नाही आहेत. आणि त्यांनी कागद उघडून बघितला. देहांत प्रायश्चित्त ही शिक्षा ज्यावेळी ऐकली त्यावेळी निवृत्ती बाबा म्हणू लागले, बाबा तुम्हाला हेच जर करायचं होतं तर काल रात्री आम्हाला सुखाने जेवायला घालायला कशाला पाहिजे होतं? आणि त्यात लिहिलं होतं, मी जातोय, आम्ही दोघं जातोय, पण निवृत्ती दादा तू सगळ्यापेक्षा मोठा आहेस, या सगळ्यांना सांभाळायची जबाबदारी तुझी आहे आणि तुला त्यांना सांभाळावं लागेल. ज्यावेळी सांगितलं त्यानंतर माऊली उठल्या. माऊलीने विचारलं, दादा आई कुठे आहे, दादा बाबा कुठे आहेत? त्यांना सांगितलं, ज्ञाना आई बाबा आता या जगात नाही आहेत, देहांत प्रायश्चित्तासाठी गेलेले आहेत आणि आता आपल्यालाच या दोघांना सांभाळावं लागेल. मुक्ताई उठल्या. आदिशक्ती मुक्ताबाई होत्या त्या. सगळेजण हेच विचार करत होते, निवृत्तीनाथ आणि ज्ञानराज, या मुक्ताईला सांगायचं काय? आणि मुक्ताई उठल्या, आई आपल्या जवळ नाही आहे म्हणल्यानंतर आंबरडा फोडल्या. आई कुठं आहेस? इकडं तिकडं हुडकू लागल्या. त्यावेळी सांगितलं, बाबा आई बाबा आपल्याला सोडून गेलेत म्हणून निवृत्तीनाथांनी सांगितलं. दादा असं कसं होऊ शकतं रे? नाही म्हटले, तसंच झालेलं आहे म्हटले. आणि ज्यावेळी सोडून गेल्यानंतरच गेल्यात म्हणून सांगितलं, मुक्ताईची समजूत घालूपर्यंत या तिघांना काही कळना झालं होतं. त्यांनी सांगितलं, मुक्ते तू एकटी जाऊ नको, अंधाराची वेळ आहे, आपण सकाळी सर्वजण मिळून तिला उठवू. सकाळ झाली, सर्वजण इकडं तिकडं शोधू लागले. तिघांनी शोधलं, कुणाला मिळाले नाही. आणि न मिळाल्यामुळं पोटात अन्नाचा कण नव्हता, करावं काय? आणि त्याच वेळी मग निवृत्ती दादानी माऊली म्हणू लागल्या, आम्ही गावामध्ये जाऊन कोरान्न घेऊन येतो आणि आपण यांना काहीतरी खायला घालू. कोरान्न म्हणजे कोरं अन्न, म्हणजे आपलं गहू असेल, ज्वारी असेल, हाय असं धान्य, त्याला अग्नी लागला नसला पाहिजे किंवा पाणी लागलं नसलं पाहिजे. असं कोरान्न आणण्यासाठी गेले, भिक्षा मागू लागले. संन्यासाची पोर म्हणून कुणीही काही द्यायला तयार नाही, पण थोडं मिळालं, थोडं मिळालं घेऊन येत असताना सुद्धा त्या विसोबा खेचरांनी ते झोळी फाडावी, ते खाली पडावं, तेच उचलावं आणि माझ्या माऊलींनी ते घेऊन यावं आणि आत आणून ठेवावं. आत आणून ठेवलं.
माधुरी घेऊन आल्यानंतर आत आणून ठेवलं आणि त्याच वेळी माझ्या माऊलीला मांडी खायची इच्छा व्हावी. मांड खायचं म्हटल्यानंतर त्याला खापर पाहिजे, खापर आणायचं कुठून? त्यावेळी मुक्ताबाई बाहेर पडल्या आणि कुंभाराच्या गल्लीला गेल्या आणि कुंभाराच्या गल्लीला गेल्यानंतर त्यांनी त्या कुंभाराच्या मावशीला खापर मागितली. त्या मावशीला म्हटली मला खापर द्या. अगं तू कोण? तर म्हणले मी विठ्ठल पंतांची मुलगी मुक्ताई. नाही म्हणले तू संन्यासाची पोर आहेस म्हणले, आणि मी जर तुला खापर दिलो तर ही आळंदी मला वाळीत टाकल म्हणले, मी तुला खापर देऊ शकत नाही. पुढच्या दाराला गेल्या, त्या माऊलीनं तिला खापर दिलं आणि ती खापर घेऊन येत असतानाच परत विसोबा खेचरांनी पाहावं आणि ती खापर तिथंच फोडावी आणि ती जी बारीक खापर होती ती मुक्ताई घेऊन जाईल म्हणून ती बारीक खापर सुद्धा पायानं बारीक करावी. त्यावेळी त्या मुक्ताईनं म्हणावं, आपण सुद्धा या मातीतच जाणार असताना तुम्ही मला खापर का देत नाही? तर त्यांनी म्हणावं तू मला शहाणपण शिकवते का? आणि मुक्ताईनं तसंच रडत जावं. रडत गेल्यानंतर माझ्या माऊलीने म्हणावं काय झालं मुक्ते? नाही म्हणले खापर आणण्यासाठी गेलो म्हणले, दादा तुला मांड करून घालायचं आहे, आता मी मांड भाजू कुठं म्हणले. माऊलींनी सांगितलं हेच तर आहे ना म्हणले, मांडच भाजायचं आहे, चल म्हणले. आणि माऊली बसली. माऊलीने पाठीवर आपल्या तेज प्रगट केला आणि तिला सांगितलं मांड भाज. मांड भाजलं, मांड भाजलं, मांड भाजून झालं. मांड भाजून झाल्यानंतर खायला बसले. पण खायला बसत असताना मुक्ताईच्या जीवाची काहिली काहिली होत होती. माझ्या ज्ञानदादाच्या मांडी पाठीचं काय झालं असेल ज्याच्यावर मांडी भाजली. आणि ती ज्ञानदादाला म्हणू लागली, ज्ञानदादा तुझी पाठ तापली रे, तुला किती कळ येत असेल. ज्ञानदादानं सांगितलं, अगं माझ्या पाठीला जर तू मांड भाजली असलीस तर मला कळ येत नाही, कारण मुक्ताई तुझा हात त्याच्यावरनं फिरलाय ग. म्हणूनच आपल्या आई नंतर आपल्या बहिणीला सुद्धा माता म्हटलं जातं बरं का. ज्ञानराज म्हणू लागले, माते तुझा हात फिरलाय, त्याच्यामुळं माझी जी पाठ आहे ना माझी पूर्ण शांत झाली ग, मला काही झालेलं नाही. आणि ते मांड खायला दोनार त्याच वेळी विसोबा खेचरांनी यावं आणि ते मांडही हिसकावून न्यावं, ते मांड हिसकावून न्यावं. माऊलीला विचार पडावा करावं काय. त्याच वेळी माऊलींनी ठरवलं, आळंदीच्या ब्राह्मणांच्याकडे गेले चौघजण आणि सांगितले आमचा दोष काय, हा कागद पहा.
त्या काशीच्या पैठणच्या काशीच्या ज्या ब्राह्मणांनी सांगितलंय, याच्यात काय सांगितलंय? बाबांनी प्रायश्चित्त देहांत प्रायश्चित्त घ्यावं आणि मुलांच्या वरचा संन्यासाचा कलंक जावा असं सांगितलं असताना तुम्ही आम्हाला का संन्यासाची पोरं म्हणताय? त्यांनी सांगितलं आम्ही काही सांगू शकत नाही, तुम्हाला परत पैठणला जावं लागेल. परत पैठणला गेले. पैठणला गेले, सभा भरली, सभेमध्ये हे चारी बालक बसली आणि ज्यावेळी चारी बालक बसली त्यावेळी म्हणू लागले, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई. आणि ज्यावेळी त्या ब्राह्मणांच्या समोर बसले त्यावेळी ब्राह्मणांनी नावानिशी एकेकाला विचारायला सुरुवात केली, तू कोण? निवृत्ती. अरे तू जर निवृत्ती आहेस, मुळातच जर निवृत्त असलास तुला या संसाराची गरज काय? तुझं काय नाव? ज्ञाना. अरे म्हणले तू ज्ञानेश्वर आहेस, मग तुला काय गरज आहे? तुझ्याकडे तर अफाट ज्ञान आहे, मग तुला या संसाराची गरज काय? तुझं नाव काय? सोपान. अरे तू तर सोपा आहेस, म्हणजे सरळ वर जाणार आहेस, तुला काय गरज आहे? आणि तुला विचारलं तू कोण ग? मुक्ताई. म्हणजे तू तर आधीच मुक्त आहेस, तर तुला कशाची गरज आहे? त्यांनी सांगितलं नाही, म्हणले आमच्या वडिलांनी देहांत प्रायश्चित्त केलंय आणि तुम्हाला आम्हाला न्याय द्यावा लागेल. त्यावेळी एक जण होते, अहो यांच्या नामाच्या ह्याच्यावर काय जात आहे म्हणले, तिथं रेडा आहे, तो रेडा बोलू शकतो का म्हणले. राम विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.